देशभरातनं तयार होत होता. NDTVवरचा बॅन हा सर्वसामान्यांना हैराण करणारा, त्यांना वेदना देणारा बॅन होता, कारण का संविधानाच्या मूलभूत अधिकारांवर तर गदा आणणारा होता. काय म्हणतं संविधान? ज्याला आपण फंडामेंटल राईट म्हणतो, त्या फंडामेंटल राईटमधला पहिला राईट आहे freedom of speech and freedom of expression. तुम्ही तोच जर काढून घेणार असाल तर त्याच्याविरुद्ध आवाज उठणार. हिटलरनी जे केलं होतं ते या देशात नाही चालू शकत. तुमच्या मनाप्रमाणे इथे पत्रकारिता चालू शकत नाही, पत्रकार चालणार नाही. त्यांची स्वतंत्रता अबाधित राखलीच गेली पाहिजे आणि त्यांना घाबरवून तुमच्या वळणावर आणण्याचा प्रयत्न कराल तर या देशातला प्रत्येक नागरिक उठेल. कारण का शेवटी चौथा स्तंभ हा प्रबोधनाचं काम करत असतो आणि या देशाचं प्रबोधन आम्ही थांबू देणार नाही. आज NDTVवरती हमला आहे, उद्या तो माझ्यावर होऊ शकतो, ह्यांच्यावर होऊ शकतो आणि ह्यांच्यावर येऊ शकतो. इथल्या बोलणाऱ्यांचा, इथे प्रश्न विचारणाऱ्यांचा आवाज जर बंद करायचा असेल तर इथली लोकशाही निपचित होऊन पडेल, तिचा श्वास बंद होईल. लोकशाही जिवंतच याच्यासाठी आहे, कारण का त्याच्यात कॉन्ट्राडिक्शन्स आहे. लोकशाहीचं जे प्रमुख प्रिन्सिपल आहे, we agree to disagree, त्याचीच जर हत्या होणार असेल तर भारतातल्या लोकशाहीची हत्या होईल आणि ती आम्ही होऊ देणार नाही. संविधानाची रक्षा झालीच पाहिजे, भाषा स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्याची रक्षा झालीच पाहिजे. त्यासाठी हा मोर्चा होता. हा मोर्चा सुरू झाला तोपर्यंत बंदी आली नव्हती, हा मोर्चा संपताना बंदी आली. मला वाटतं ठाणेकरांचा हा मोर्चा आज यशस्वी झाला.
Yes.